पीएम ई बस योजनेअंतर्गत बुधवार पेठ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाहनतळाच्या कामाची पाहणी पालिका आयुक्तांनी केली.
केंद्र शासन पुरस्कृत प्रधानमंत्री ई बस सेवा योजनेअंतर्गत बुधवार पेठ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाहनतळ उभारण्याचे काम वेगाने सुरू असून सुमारे पंधरा कोटी रुपयांच्या निधीतून हा प्रकल्प साकारला जात आहे. या कामाची पाहणी सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. पाहणी दरम्यान आयुक्तांनी विविध विभागातील अधिकाऱ्यांकडून कामाची माहिती घेतली आणि कामात अधिक गती येण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या. सध्या या ठिकाणी एम एस ई बी मार्फत सब स्टेशनचे काम तसेच महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागामार्फत बांधकामाचे काम सुरू आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगाने एन कॅपमधून सम्राट चौक ते कारंबा नाका रस्ता मंजूर आहे, त्याचे काम चालू होणार आहे. त्या अनुषंगाने बस प्रकल्प आणि बस डेपो अनुषंगाने अंडरग्राऊंड केबल घालण्याचे काम तातडीने सुरू करण्याचे निर्देश आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी दिले. उर्वरित ठिकाणी रस्ता खोदकामासाठी परवानगी तात्काळ देण्याबाबत नगर अभियंत्यांना आदेश दिले. या कामाच्या पाहणीवेळी महापालिका परिवहन उपक्रमाचे नियंत्रण अधिकारी तपन डंके, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, विद्युत विभाग सहाय्यक अभियंता महादेव इंगळे, उपअभियंता अविनाश वाघमारे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता एच डी तपकिरे, अभिजित बिराजदार, चेतन प्रचंडे, व्यंकटेश गोडसेलू, कनिष्ठ अभियंता शशिकांत चिंचोळी, चंद्रशेखर कोंडाबत्तीनी, सोमा पाटील देशमुख आदी उपस्थित होते.